समाजाला मानवतेचा आणि सत्याचा मार्ग दाखवणारे महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट राज्यभरात प्रदर्शित करण्यात आला आहे. रोवली बुलढाण्यात देखील हा चित्रपट पाहण्यासाठी मुलींनी गर्दी केली होती. महात्मा फुले यांनी समाजात पुरोगामी विचार रुजवत स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास प्रेक्षक मोठ्या पडद्यावर पाहत आहेत. बुलढाण्यात देखील हा चित्रपट पाहण्यासाठी महिला आणि मुलींनी गर्दी केली, तर काही महिला आणि मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत हा चित्रपट पाहिला. बुलढाण्यात ठिकठिकाणी हा चित्रपट प्रदर्शित करण्यात येत असून सोळा शो बुक करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेच्या मार्फत आज सत्यशोधक चित्रपट अ, संपूर्ण महिलांसाठी आज आपण अ, मोफत शो बुक केलेला आहे. जयांनी ज्ञानयज्ञ केला, कर्मयज्ञ केला, दूर सारीला तिमिर सारा, नमन करते तव कर्तृत्वाला. खरं तर आज सावित्रीची लेक म्हणून हे काम करताना अतिशय आनंद होतो, फार अभिमानाची गोष्ट आहे आणि सगळ्या स्त्रीवर्गाने भरभरून आज इथे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
आज पाच जानेवारी रोजी महाराष्ट्रभरामध्ये सत्यशोधक चित्रपट हा प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने सत्यशोधकच्या सर्व टीमला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. बुलढाणा या ठिकाणी सुद्धा आज या चित्रपटाचा हा पहिला शो आयोजित केलेला आहे आणि वसुंधरा पतसंस्थेच्या अध्यक्षा स्वातीताई कणेर यांनी महिलांसाठी खास हा शो मोफत ठेवलेला आहे, त्यांचे मनापासून आभार मानते. या ठिकाणी आपण पाहाल की खूप मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे आणि खरोखर सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनीही महिलांच्या शिक्षणासाठी, शूद्रातिशूद्रांच्या शिक्षणासाठी जे काही मोलाचं योगदान दिलं, आपलं सबंध आयुष्य खर्ची घातलं, त्याचं ऋण हे कधीही फेडता येणं शक्य नाही.